Saam टीव्हीच्या मुंबईच्या मुख्य कार्यालयामध्ये आज ठाकरे गटाचे नेते आमदार Sachin Ahir बाप्पाच्या दर्शनाला आलेले आहेत. आपण बाप्पाच्या दर्शनाच्या निमित्तानं त्यांच्याशी काही मुद्द्यांवर बोलणार आहोत. सचिनजी, तुमचं खूप खूप स्वागत आहे ऑफिसमध्ये.
धन्यवाद.
बाप्पांनी तुम्हाला खूप काही दिलेलं आहे, पण काहीतरी अशी खंत आहे का की बाप्पाकडे ते आता मी मागितलेलं आहे, ते साकडं घातलेलं आहे?
नाही, बाप्पांकडे तर नेहमी आपण नतमस्तक होत असताना जे काय दिलेलं आहे त्याच्याबद्दल धन्यवाद, आभार मानले पाहिजे. परंतु राज्याच्या हितासाठी आणि विशेषतः आपल्या परिसरामध्ये समाज बांधव जे असतील, वेगवेगळे असतील, त्याच्या सुख समृद्धी लाभो हीच एक आराधना असते. आणि सकाळमध्ये गेल्या अनेक वर्षापासून ही प्रथा आजपर्यंत चालू ठेवलेली आहे. तर खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या आराध्य दैवतची सुरुवात अशा या कार्यालयातून आणि अशा वातावरणामधून होते आणि म्हणून एक वेगळा आनंद इकडे आल्यानंतर मिळतो.
सचिनजी, या गणेशोत्सवामध्ये सगळ्यांचं लक्ष मुंबईतल्या मराठ्यांच्या आंदोलनाकडे होतं. आता हैदराबाद गॅझेटचा जी आर काढला जाणार आहे. या आंदोलनाकडे तुम्ही कसं बघता? कारण मुख्यमंत्र्यांनी, सत्ताधाऱ्यांनी असं म्हटलं होतं की या आंदोलनाच्या आडून जरांगेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून विरोधकांची रसद आहे.
खरं तर तो खांदा जरांगेचा, त्याच्यावरती बंदूक कोणाचा, ते नावं जाहीर करून बोलले असते तर मला असं वाटते महाराष्ट्रातल्या जनतेमधले जो एक कूड एक कोड जो निर्माण झालेला आहे तो देखील सुटला असता. खरं तर आपल्याला हे टाळता आलं असता. ज्या पद्धतीने मुंबईकरांचे हाल झालेत, विशेषतः मराठा समाजातल्या कार्यकर्त्यांचे जे हाल झालेले आहेत, हे आपल्याला का टाळता आलं असता की चार महिने अगोदरच जरांगेंनी हाक दिली. मग जी आर जे तुम्ही आज काढलं आहे, तुम्हाला कोणी थांबवले होते? कुठचे तुमचे हात थरथरत होते की हे जी आर काढण्यासाठी? उपसमिती हरकतेमध्ये कधी आली? जरांगेंचा उपोषण सुरू झाल्याच्या दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी तुम्ही त्याच्यावरती चर्चा सुरू करता आणि आज तुम्ही तो निर्णय घेता. हे चार महिने अगोदर जर केलं असता तर निश्चितपणे ही वेळ आली नसती. आणि तुम्ही एक बघितलं असेल की जे मंत्रिमंडळातली लोकं होते हे विश्लेषण करत होते की हे कसं शक्य नाही, कसं आम्हाला देता येणार नाही. अर्थात आता मिळालेलं आहे किंवा त्यांचं समाधान झालेलं आहे असं आज जरी दिसत असेल, पण आमची एवढीच अपेक्षा आहे की जसं नवी मुंबईचं आंदोलन यशस्वी झालं म्हणून गुलाल उधळण्याचं काम मराठा समाजाने केलं आणि ती नामुष्की सरकारवरती आज आपल्याला पाहायला मिळते की त्यांच्या विरुद्ध हा मोर्चा किंवा हा आंदोलन होतोय, तशी वेळ येऊ नये एवढीच माफक अपेक्षा राहणार आहे. आणि ते करत असताना सरकारने वारंवार सांगितलेलं आहे की कुठच्याही प्रकारे ओबीसी बांधवांना धक्का न लावता आम्ही हा निर्णय घेणार आहोत. तर या सर्व गोष्टीचा, या सर्व जी आराचा विश्लेषण पण मला असं वाटते आजपासून सुरू होईल की यात मराठा समाजाचा फायदा होत असताना इतर समाजांच्या भावना तरी दुखवल्या गेल्या नाही आहेत ना, या सर्व गोष्टी आपल्याला पाहायला मिळतील. आता असं व्हायला नको की मराठा समाजाला तुम्ही शांत केलं किंवा काहीतरी देऊ केलेले आहेत आणि उद्यापासून परत ओबीसी समाज रस्त्यावरती उतरायची वेळ यायला नको, असं व्हायला नको.
अगदी बरोबर. कारण सचिनजी ऑलरेडी ऑलरेडी नागपूरमध्ये ओबीसी महासंघाचं साखळी उपोषण सुरू झालेलं आहे. आता हा जी आर काढल्यानंतर साहजिकच ओबीसी नेत्यांच्या प्रतिक्रिया समोर येणार आहेत.
नाही, ते मी म्हटल्याप्रमाणे की विश्लेषण करावं लागणार आहे आणि चार दिवस अगोदरच त्यांनी दिलं, कारण ह्यांच्या मराठा समाजांना ओबीसीमध्ये आरक्षण देऊ नये म्हणून त्यांची ती मागणी होती आणि म्हणून त्यांचं आंदोलन हा सहन शांतरीतीने चाललेलं आहे. पण मी जसं उल्लेख केल्याप्रमाणे की आता सरकारने जी देऊ केलेले आहेत आणि त्याचे परिणाम हे चांगल्या रीतीने मराठा समाजाला चा उधारा करण्यासाठी असले पाहिजे अशी अपेक्षित आम्हाला आहेत किंवा अशा असले. असं असताना पण जो दुसऱ्या समाजाला धक्का न लावण्याची जी भूमिका सरकारची आणि समाजव्यवस्थेची असलीच पाहिजे, त्यामध्ये काही धक्का लागतोय का? आता हे त्यांचे नेतेतली बोलतील आणि लांब जायची गरज नाही. सरकारमधल्याच कशा वेगवेगळ्या भावना हे तुम्ही बघा की सरकारचे मुख्यमंत्री आंदोलनापर्यंत पोचलेच नाही, उपमुख्यमंत्री ज्यांनी छत्रपती शिवरायांना साक्षी देऊन शपथ घेतल्या होत्या ते आज कुठे आहेत मी सांगायची गरज नाही. तिसरे उपमुख्य तिसरे अच्छा धन्यवाद तुम्ही सांगितल्याबद्दल.
ते त्यांच्या मूळ गावी आहेत.
तिसरे उपमुख्यमंत्री आहेत ते त्यांच्याबद्दल एकही बरं शब्द बोलायला तयार नाही आहेत. आणि म्हणून आज तुम्ही बघितलं असेल की एकही मोठा एवढ्या मोठ्या आंदोलनाला नेता सामोरे जायला तयार नाही किंवा त्याच्याबद्दल भाष्य करायला तयार नाही. ह्याचा अर्थच असा आहे काहीतरी या आजच्या निर्णयामध्ये अशा काही गोष्टी दडल्या आहेत का की जे उद्या तोंडघशी आम्ही पडलं पडायला नको किंवा हे उद्या हे होणारच नाही आहे, आपण आता फक्त मराठा समाजांना सांगण्यासाठी द्या असं आहे का, असं शंका या सर्व गोष्टीमधून निर्माण होत.
सचिनजी, असं म्हणायचं काय आरक्षणाच्या मुद्द्यावरून महायुतीत पण धुसफूस आहे?
का नाही आहे? महायुतीतल्या मंत्रिमंडळातले लोक बैठका घेत आहेत ना. सन्मान्य भुजबळ साहेबांनी बैठक घेतली आणि ती योग्यच आहेत, कारण शेवटी तेही एका समाजाचा प्रतिनिधित्व करतायत, त्यांच्याही भावना तेवढ्याच आहेत. मग आज त्यांनाही विश्वासात घेतलेलं गेलं नाही आहे किंवा हा जी आर काढताना घेतला आहे का, त्यांची भूमिका काय, हेही मला वाटते आज संध्याकाळी आणि उद्यापर्यंत होईल. तर ही कुठे एक वाक्य दिसत नाही आहे. आणि मग तू रडल्यासारखा कर, मी मारल्यासारखा करतो असं तर नाही ना, असं होऊ नये ही चिंता आमच्या सर्वांच्या मनामध्ये. अर्थात मराठा समाजाला हे न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका आपली सर्वांचीच आहेत आणि म्हणून आम्ही अपेक्षा करतो की बा त्यांचं किमान समाधान झालं, पण उपेक्षा होऊ नये जसं गेल्या वेळी झालीच.
आरक्षणाकडनं आपण आता निवडणुकीच्या मुद्द्याकडे येऊया. सगळ्यांचं लक्ष मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीकडे आहे आणि ठाकरे सेना आणि मनसे या दोघांची वज्रमूठ झालेलीच आहे. आता पतपेढीच्या निवडणूक निवडणुकीमध्ये आपण पाहिलं तर कसं बघता तुम्ही या निवडणुकीकडे, कशी तयारी सुरू झालेली आहे आणि या पतपेढीच्या निवडणुकीचा काही फटका बसू शकतो का, काही निराशा आली आहे का?
नाही, एक तर पहिली गोष्ट मला स्पष्ट करायचं आहे, कारण मी त्या क्षेत्राशी संबंधित आहेत, कामगार क्षेत्राशी. पतपेढीची निवडणूक ही युती आणि ह्याच्यामध्ये काहीही संबंध नव्हता.
ज्या मुंबई बँकच्या ज्या लोक जे फार ओरडून ओरडून सांगतायत त्या मुंबई बँकमध्ये पण देखील आघाडी आहे सर्व पक्षाची, म्हणजे त्या राष्ट्रवादी आहे, आमची शिवसेना असेल, मनसे असेल, सर्वजण आहेत. ह्या ज्या काही अशा ज्या पतसंस्था असतात ह्यामध्ये पक्ष नाही येतोय. हे मीडियाने ज्यावेळी हे चाललं की बा दोन पक्षातली लोकं हे एकत्र आले, अर्थात पक्षाला ह्याच्यातली माहिती नव्हती. दीड दिवस अगोदर आम्ही त्याच्या प्रचाराला
पण साहजिक आहे ना, खूप इतक्या वर्षानंतर दोन पक्ष एकत्र आले, त्यामुळे
नाही ना, हे पक्षाचे कार्यकर्ते, त्यात काही इतर गटातली लोकं पण ते उमेदवार होते असं आहेत. आणि पूर्ण तरी देखील ते एक दीड दिवसाची निवडणूक त्याला आपण जर ह्याला जोडणार असेल तर मला असं वाटते ते योग्य नाही आहे आणि ती व्यवस्थेसाठी पण नाही. कारण उद्या एका सोसायटीची इलेक्शन झाली, त्या दोन पक्षाचे पदाधिकारी राहत आहेत आणि ते दोन पक्षाचे पदाधिकारी हरले तर याचा अर्थ पक्ष हरला असं होईल का? तशातलाच बघण्याचा दृष्टिकोन मला असं वाटते बी एस टीच्या इलेक्शन आहे. कारण तिकडचा जो मतदार असतो तो आर्थिक दृष्टिकोनातून, सक्षम दृष्टिकोनातून, जे निगेटिव्ह इन्कम्बन्सी काही लोकांबद्दल असं ते बघितलं जातं. तुम्ही आता मूळ जे प्रश्न विचारले की महानगरपालिका निवडणुका घेतले का नाही जात आहेत, म्हणजे माननीय सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिल्यानंतर, माननीय उच्च न्यायालयाने आदेश दिल्यानंतर आता प्रभाग रचना होते आणि आता प्रभाग रचनेनंतर लगेच ड्रॉ करून घेऊन का नाही तारखा जाहीर होत आहेत? परत ह्या निवडणुका पुढे ढकलण्याचं काम होणार आहे का? आणि मग आता एका बाजूला मराठा समाजाचा रोष, एका बाजूला आमच्या दोघांचे मनोमिलन म्हणा किंवा आम्ही दोघं एकत्रित येतोय, हो आम्ही आणि मनसे एकत्रित येतोय, ह्यांना कुठेतरी रॉंग बुक्समध्ये टाकायला आपल्याला वेळ लागेल का, अशी शंका आमच्या मनामध्ये निर्माण होते.
तुम्ही आणि मनसे,
आणि म्हणून कदाचित या निवडणुका पुढच्या वर्षी ढकलण्यात येतील का असं संशय पण व्यक्त केला जातो. कारण आठ वर्ष झाली निवडणुका नाही, मुदत संपून आज दोन तीन वर्ष झाल्यानंतर पण सर्वोच्च न्यायालयाने सांगितल्यानंतर पण स्थानिक लोकांचा प्रतिनिधी न देणं म्हणजे हे मुंबईकरांवरती आणि त्या त्या भागात, म्हणजे हे फक्त मुंबई नाही, मग पुणा असेल, कल्याण असेल, डोंबिवली असेल किंवा नाशिक असेल, ह्यांना वंचित ठेवण्यापासून. आणि म्हणून आम्ही तर तयार बसलेलो आहोत. आमची तर मागणी आहे की लवकरात लवकर गणपती बाप्पाचं जसं विसर्जन झालं लगेच जाहीर करा तारखा, होऊन जाऊन द्या दिवाळीच्या मध्ये, वाजू द्या फटाके, मग कोणाचे वाजतात ते लक्ष मुंबईकर ठरवतील.
काय वाटतं तुम्हाला, काय निकाल असू शकतो?
नाही, कसं आहे बघा, निवडणूक निवडणूक असतात, म्हणजे आम्ही अतिशोक्तीने असं होईल तसं होईल असं नाही. मुंबईतल्या असलेला नागरिक हा भौगोलिक दृष्टिकोनातून रोज बदलत चाललेला आहे. म्हणजे अगदीच तुम्हाला मी गणित सांगायचं असेल तर गिरगावमध्ये मराठींची टक्क्या किती आहे, आणि म्हणून हा भाषिक वाद निर्माण करण्याचा प्रयत्न ज्यावेळी होतो किंवा केला जातो ह्याचा फायदा ह्या संकुचित विचाराने काही लोकं घेत आहेत. पण मुंबईला आम्ही हा मराठी माणसांच्या हिताचं रक्षण करत असताना मुंबईमध्ये कोविडमध्ये जेवढे मुंबईकर होते, मग जात धर्म पक्ष न बघता जी मदत कार्य करण्याचं काम पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी असतील, त्यावेळच्या महापौर असतील आणि आदित्यजींनी केलेलं आहे, तो सर्व ढाचा बघितल्यानंतर या मुंबईमध्ये खऱ्या अर्थाने नेतृत्व हे शिवसेनाच देऊ शकतो.
शिवसेनेने हे या अगोदर घडवलेले आहेत. आज कोस्टलसारखा रोड तुम्ही बघा किंवा अनेक नागरिक सुविधा जी आहेत, मी त्याची चर्चा इकडे आज करत नाही, पण या सर्व देण्यामध्ये गेल्या वीस पंचवीस वर्ष यशस्वीरितीने कोणी याचं नेतृत्व केलेलं आहे तर ती शिवसेनेने केलेलं आहे. आणि आता आम्हाला अजून ताकद मनसेसारख्या पक्षाची मिळाल्यानंतर तर मला असं वाटते निश्चितपणे विजय हा आमचा होईल.
सचिन, तुम्ही वेळात वेळ काढून तुम्ही Saam टीव्हीच्या कार्यालयात आलात, बाप्पाचं दर्शन तर घेतलंच, पण आमच्या प्रश्नांना अगदी मनमोकळेपणे तुम्ही उत्तरं दिलीत, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, आपलाही आभार.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.